नमस्कार, Viru Kidz Education चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपला जो चॅनल आहे तो किड्स एज्युकेशन आहे, म्हणून लहान मुलांना शेतीविषयी पण ज्ञान मिळावं यासाठी आपण आज आमच्या स्वतःच्या शेतामध्ये आज आलो आहोत. हे आहे कपाशीची प्लॉट. हा आता एकदम भर याच्यामध्ये आलेला आहे. बघायला किती बोंड वगैरे आहेत, बुडापासून कापूस आहे. आणि आपण सर्वांना आमचे जेवढं वावर आहे तेवढं सगळं
ठीक.
200 बोंड.
वावरामधलं हे दाखवणार आहोत. बघा वरती याच्यापर्यंत शेंड्यापर्यंत पाते आणि बोंड लागलेले आहेत. आणि आता तुम्हाला आम्ही आमचे जेवढे सर्व वावर आहे त्या सर्व वावराचा एक व्हिडिओचा ब्लॉग बनवून आज तुम्हाला मी सेंड करणार आहे. तर तुम्हाला आता इकडले पण दाखवतो.
300 पडेल.
हा आमच्या शेताला लागूनच असलेला नाला आहे.
ही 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 बघा अवस्था.
या बघा, कापूस पूर्ण पराठी आता फुटलेली आहे.
इकडे इकडे ना
आता वेचणी 1-2 दिवसात सुरू करायचीच आहे. लहान मुलांना सर्व गोष्टीचं नॉलेज व्हावं या उद्देशाने आम्ही व्हिडिओ तयार करत असतो. ही पराठीची झाडं आहेत आणि इकडे आम्ही गुराढोरांना चारण्यासाठी पण गवत वगैरे लावत असतो बांधाच्या शेजारी. इकडे विहीर आहे आमची.
परत नाही.
इथं आपल्याला 5 क्विंटल देऊन जातात
प्युअर.
हे बघा इथे किती सुंदर असं
हे झाडाला बोंड इकडे बघा.
इकडे पाहिजे ना, पुढं आणखीन जास्त.
पुढे जास्त.
एकदम अशी सुंदर अशी पराठी आलेली आहे आणि एकदम नखशिखांत पराठीच्या झाडाच्या म्हणजे सर्व झाडाला बोंड लागलेले आहेत.
हे बघ, आता याला किती लहान लहान हे.
200 200-300 बोंड आहे.
जवळपास प्रत्येक झाडाला 200 ते 300 बोंड आहेत आणि प्रत्येक झाडाचे तीच कंडिशन आहे. सर्व झाडाला एकदम शेंड्यापर्यंत सर्व बोंड लागलेले आहेत आणि खूप मोठा असा पराठीचा प्लॉट आहे. टोटल 10 एकरमध्ये पराठी लावलेली आहे आणि सर्व अशीच आहे, एकदम छान अशी आलेली आहे सर्व बोंड आणि कपाशी पण खूप छान आहे त्याला. इकडे हा एक प्लॉट आहे, हा 4708 VS agree नावाचा हा प्लॉट आहे. हा पण बघा, याला पण एकदम छान असं नखशिखांत असे बोंड लागलेले आहेत.
250-300 बोंड आहे, 200 250.
प्रत्येक झाडाला 250 ते 300च्या दरम्यान बोंड लागलेले आहेत.
हे सोलारवरती मोटर आहे. अशा 3-4 विहिरी आहे आमच्या, चारही विहिरीवरती सोलार लावण्यात आलेले आहे. आणि सर्व इरिगेशन असल्यामुळे पाणी आता आम्हाला रात्रीला द्यायची गरज नाही. या सोलारवरती सकाळी आम्ही मोटर सुरू करून देऊन पाणी देत असतो.
ये मामा.
छान अशी हिरवीगार पराठीचा प्लॉट आहे. आणि
इकडे ये मामाकडे.
आपण हळूहळू प्रत्येक शेतात जाणार आहे. तिकडे आमचे एक प्रसिद्ध जांभळीचं झाड आहे, ते त्या जांभळीच्या झाडाखाली महादेवाची पिंड आहे, दर्शन वगैरे घेत असतो तिथे. जे नाला आहे, नाल्याच्या काठाकाठाने काय म्हणतात त्याला, सागाची झाडं पण लावलेली आहेत थोडी थोडी.
आणि बांबू.
आणि समोर ते मोठं झाड दिसतं, ते बांबूचं झाड आहे, बांबूची बेटं आहेत, ती पण तुम्हाला दाखवतो मी आता तिकडे जाऊन.
आता काय आणू घ्यायची थोडी.
हे बघा इथं किती सुंदर अशी पराठी आहे. प्रत्येक झाडाला 200-250 बोंड आहेत, काही काही झाडाला तर 300-300 बोंडापर्यंत पण आहेत. आम्ही आताच मोजले होते. हे बघा, ही बांबूची आमची बेटं आहेत. इथे एक शिवाचा नाला म्हणून आहे मोठा, दोन गावाचा जो नाला असतो शिव, तो नाला आहे. पलीकडे पिंपळगाव बुद्रुकचं शिवार आहे आणि अलीकडे इकडे गोंधनखेडचं आहे. हे बघा इकडे पण आहे वेळूची बेटं, ही पण आहे.
पहिल बोल.
ठीक आहे. ही आमचं जांभळीचं झाड आणि हे इथे महादेवाचे पिंड, इथे आम्ही दर्शन घेत असतो. खूप जुने आहे आणि ही सर्वात जुनी विहीर आहे आमची. बघा पूर्ण भरलेली आहे पाण्याने. 100 फूट आहे नी, 100 फूट खाली, म्हणजे 100 फूट. तिकडे पलीकडे पण वेळूची भेट आहे, सर्व वेळूची भेट आहे आमच्या शेताला, नाल्याच्या शेजारी लागलेली, लावलेली आहे आम्ही ती. हा आमचा नाला, नाल्याला शिवाचा नाला, आणि या नाल्याला केव्हा पण पाणी असते. हे बघा पाणी, पाणी आता पण वाहते, कंटिन्यू पाणी वाहत असते या नाल्याला. त्यामुळे इकडं विहिरीला पण पाणी चांगल्या प्रकारे राहते. आता आमचं ह्या नाल्याच्या पलीकडे पिंपळगाव शहरामध्ये शेत असल्यामुळे आम्ही आता त्या शेताकडे चाललो आहोत. हे बघा वेळूची बेटं, प्रत्येक शेतामध्ये वेळूची बेटं लावलेली आहे.
हा कोणता प्लॉट आहे? याचं काय नाव आहे?
91 35 5. यील्ड कमी आहे तरी बी तशा मानाने.
हां,
हाय हाय रोई रोई जाऊ दे.
तिकडे रोही आहे मोठाले, शेतामध्ये येतात ते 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 बघा पळाला आहे तिकडे.
ते पळत
ही एक कुठली आहे?
असं या.
थांबा, मी तुम्हाला ते झाडाला दाखवतो बोंड किती. हे बघा, प्रत्येक झाड वाकून गेलेलं आहे पूर्ण बोंडाने. हे बघा, हे पण झाड बघा,
हे खाली पडली आपण.
हे खाली वाकून पडलेली झाडं आहेत. खूप अशी बोंड लागलेली आहेत पूर्ण एकदम झाडांना. आमच्या भागामध्ये सगळीकडे पराठीचंच पीक असते, एक मिरची असते, पण यावर्षी मिरची थोडी पावसामुळे
वाल
खाली त्याला उनी लागली आणि ती वाळून गेली, त्यामुळे सगळीकडे पराठीच आहे. आणि तुमची नजर जिकडे पोहोचून तिथपर्यंत पराठीच पराठी आहे.
अर्ध्यासारखी.
इथे एक पाण्याची विहीर आहे, हे पण आमचा एक वावर आहे. आमच्या भागात सगळी पराठीच पराठी असते, कुठेही जा लक्ष द्या.
इकडली काय
लहान मुलांना निसर्गाबद्दल आवड, शेतीबद्दल आवड निर्माण व्हावी यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. आणि शेतीमध्ये कुठले कुठले पिकं घेतले जातात त्याबद्दलचं आपण विद्यार्थ्यांना नॉलेज देण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्या शेतामध्ये इकडे जास्त मिरची आणि पराठीचं पीक असते. समोर चिंचेचं झाड आहे बघा, त्याला किती चिंचा लागल्यात. इथे पण विहीर आहे, इथे दोन विहिरी आहे.
ती भडकली खाली.
इथे एक विहीर आहे आणि प्रत्येक विहिरीवर सोलार सिस्टम आहे. इकडे पण आहे, वॉल सिस्टीम करण्यात आलेली आहे. फुल विहिरी झालेली आहे. यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे संपूर्ण विहिरी भरलेल्या आहेत.
चोखा मेळा.
संत चोखामेळा खडकपूर्णा नदीवरती असलेले मोठे जे धरण आहेत आमच्या तालुक्यामध्ये, त्या धरणाचा हा पाट गेलेला आहे. या पाटाला पाणी येत असते कंटिन्यू, मोठा पाट आहे. आणि आता तुम्हाला इथं कारल्याचा शिडाचा एक प्लॉट आहे. हे बघा, दोडक्याचा शिडाचा पण प्लॉट आहे इथे. हा कारल्याचा प्लॉट, खाली भेंडी आहे, तिकडं दोडका आहे. हे बघा, हे सगळं पोलन करावं लागतं याचं. नंतर सीड झाल्यानंतर कारले येतात आणि कारले निघाल्यानंतर ते बी आपल्याला धुवून विकावं लागते. हे बघा, इथं मिरची आहे. मिरची बऱ्यापैकी पाण्यामुळे वाळल्यामुळे आता बरेच यावर्षी लोकांनी मिरची उपटून टाकून दुसरं पीक घेण्याचं ठरवलं आहे. हे बघा, हे मिरचीचा प्लॉट आहे आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे वाळलेले आहे. हे बघा, असे आहे, असे मिरची वाळते इकडं. हे कुठे कुठे मधामधात वाळलेली मिरची आहे. तुरीची याचा प्लॉट असतो तुरीच्या झाडांचा. हे बघा, तुरी, याला तुरीची शेंग म्हणतात, याला तुरीचे शेंगा येतात. हे तुरीची झाडं आहेत जे आपण डाळ करतो ना, वरण, तुरीचं वरण जे म्हणतो आपण, ते या झाडाला शेंगा येतात आणि ह्या शेंगा तोडून आपण त्याची डाळ बनवत असतो. हा पाट आहे मोठा, बघा किती खोल आहे. जेव्हा पाण्याची आवश्यकता असते तेव्हा याला फुल पाणी आलेलं असतं. इकडे कारल्याचं हे प्लॉट आहेत. हे असे छोटे छोटे झोपडे तयार केलेले आहेत इकडे. ते तिकडे टरबुजाचे प्लॉट आता लावणं सुरू झालेले आहेत. हे गुराढोरांना खाण्यासाठी चारा.
नाही नाही, हे काय याचं ह्या पाट्यात
आणि हा आमचा इथे एक अजून शेती आहे. ही बघा किती हिरवीगार पराठी आहे. हे बघा, याला पण बोंड खूप आहेत आणि एकदम हिरवागार प्लॉट आहे. हा सगळ्यात चांगला दिसू राहिला आहे.
मागून लावली नाही,
हा एकदम हिरवगार आणि मस्त एकदम.
उशिरा लावली नाही सर्वात मागून. एक मिरची लावायची घ्यायची पण त्या टायमात.
बोंड पण चांगले आहे.
अशा प्रकारे आम्ही जे आमचं 10 एकर जमीन आहे, 10-12 एकर, त्यामध्ये संपूर्ण पराठी, मिरची आणि इतर प्लॉट लावलेले ते सर्व तुम्हाला दाखवले. दाखवण्याचा उद्देश हाच आहे की लहान मुलांना याचं नॉलेज आलं पाहिजे, याचं ज्ञान मिळालं पाहिजे, पर्यावरणाबाबत नॉलेज मिळालं पाहिजे. तुम्हाला वेळूची बेटं दाखवली, हे तुरीची झाडं असतात, ही अशी तुरीची झाडं आहेत, पराठी आहे, पराठीला कसे बोंड असतात, मग कापूस कसा येतो आणि कुठलं खत औषधी त्याला वापरावं लागतात, अशा बरेच आहे. मिरची दाखवली तुम्हाला. संपूर्ण हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की मुलांना यामधून जास्तीत जास्त पर्यावरणाचा आणि शेती कृषीचं नॉलेज यावं, त्यांना ज्ञान भेटावं, हाच हा उद्देश होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.